लोकसभेपासूनच बीडचा बिहार झाला. पोलीस कंप्लेंट घेईना, एफ आय आर घेणारा चार तासाने आला. सुरेश धस सांगतात तो घटनाक्रम खरा, तर मग विषय दोन्ही मुंडेंकडे येतोय. वाल्मिक कराड खरा सूत्रधार, तर मग अजून गजाआड कसा नाही? रोहित पवार, संभाजीराजे, आव्हाड सगळ्यांचीच बोटं वाल्मिक कराडकडे जातात, तर पोलिसांनी अजून त्या दिशेने चौकशी का लावली नाही? नेमकं घडलंय का? संदीप क्षीरसागर यांनी सांगितल्याप्रमाणे वाल्मिक कराड यांचं कनेक्शन या ठिकाणी लागतंय. पुढे जाऊन सुरेश धस तेही तिकडेच बोट दाखवतात. रोहित पवार यांनी तर वाल्मिक कराड यांचा उच्चारच गुंड म्हणून केला. सगळ्या गोष्टींमध्ये कुठे ना कुठे वाल्मिक कराड कनेक्शन लागतंय, पण दबदबा आणि त्या ठिकाणी दहशत इतकी आहे की कुणीही वाल्मिक कराड यांचं नाव घेईना. विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले या दोन नावांपाशी येऊनच बातमी थांबते, पण पुढचं खंडणी घेण्यासाठी लागलेलं वाल्मिक कराड यांचं नाव मात्र कुणीही घेईना. शेवटी अवादा कंपनीचे अधिकारी सुनील शिंदे यांनी एफ आय आर दिली आणि त्यामध्ये मात्र वाल्मिक कराड यांच्या नावाचा उच्चार झाला आणि तिथून पुढे कुठेतरी वाल्मिक कराड नाव समोर यायला लागलं. आता विषय काय? ज्या गावात जागा गोडाऊन करता येईल अशाच प्रकारे अवादा कंपनीने तीस एकर जमीन भाड्यानं घेतली होती आणि तिथे कंपाऊंड मारलं. एका रात्रीत ऑफिस केलं जातं. संतोष देशमुखची हत्या सोमवारी झाली, मात्र त्याआधी तीन दिवस शुक्रवारी आरोपींमधील सुदर्शन घुले, प्रतीक घुले काही जणांना घेऊन अवादा कंपनीच्या गेटवर गेले. त्या कंपनीच्या गेटवर त्याच गावातील दलित समाजाचा मुलगा वॉचमॅन होता. त्याला दमदाटी करत आरोपींनी आम्हाला आतमध्ये जायचंय असं सांगितलं, मात्र त्याने त्याला आतमध्ये फोन लावून विचारून सांगतो असं सांगितलं. तेव्हा तो फोन लावायला गेल्यावर त्याला शिवीगाळ आणि मारहाण केली. आजूबाजूचे वॉचमॅनही तिथे पळत गेले. या मारहाणीबाबतची बातमी वाऱ्यासारखी गावात पसरली. त्यावेळी सरपंच संतोषही गावातच होते. तेव्हा सरपंचासह गावातील काही जण आणि मुलगा दलित असल्यामुळे दलित बांधवही त्यांच्यासोबत कंपनीजवळ गेले. तेव्हा या ठिकाणी बाचाबाची झाली, दोन्ही गटांमध्ये मारहाण झाली आणि त्यावेळी कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार करा असं सांगितलं. तेव्हा कंपनीचे अधिकारी वॉचमॅन तक्रार करायला गेले. टाकळी गावापासून तीन किलोमीटर केजचे पोलीस स्टेशन होते. वॉचमॅनने त्यावेळी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करायचं सांगितलं, तर सरपंचही त्यावेळी फिर्यादी म्हणून उपस्थित होते. एकाच वेळी तीन फिर्यादी होते, पण अधिकारी महाजन यांनी त्यांची फिर्याद काही घेतली नाही. त्यांना कोणाचा फोन गेला माहीत नाही असं सुरेश धस यांनी सांगितलं. तिथून पुढे काय घडलं हे सर्वांनाच माहिती आहे. मात्र सुदर्शन घुले, प्रतीक घुले हे अवादा कंपनीमध्ये जाण्या अगोदरचा घटनाक्रम काहीसा वेगळाच होता. घुले यांनी संबंधित प्रकल्प अधिकाऱ्यांना फोन केला.
ताबडतोब तुमचं काम बंद करा असा वरतून आदेश आहे, नाहीतर आम्ही जुनी केलेली मागणी जी आहे ती पूर्ण करा. मागणी होती दोन कोटी रुपयांच्या खंडणीची आणि सांगणारा सूत्रधार होता वाल्मिक कराड असं आता प्रकल्प अधिकाऱ्यांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये नोंद करण्यात आलेलं आहे. दरम्यान सगळे संशयाचे धागे हे वाल्मिक कराड यांच्यापाशी जाऊन थांबतात, मात्र अजूनही ना बीडमधील पोलिसांची वाल्मिक कराड यांची चौकशी करायची हिंमत होतीये ना कुणी दुसरा बडा नेता वाल्मिक कराड यांच्यावरती बोलतोय. संदीप क्षीरसागर यांनी तर धडधडीत वाल्मिक कराडच यामागचा सूत्रधार आहे असं सांगून टाकलंय. मनोज जरांगे यांनी हा विषय फक्त खुनाचा नाही तर खंडणीचा हे सांगून पुन्हा एकदा वाल्मिक कराड यांच्याकडे बोट दाखवलंय. पण आता काय, वाल्मिक कराड माणूस कुणाचा तर धनंजय मुंडेंचा, आणि धनंजय मुंडे कोण तर आत्ताच्या राज्य सरकारमधील मंत्री. आता कोण कोणाचं काय वाकडं करणार या भूमिकेवरती सध्या सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण येऊन ठेपलंय. पण तुम्हाला काय वाटतंय, जर यामागचा खरा सूत्रधार वाल्मिक कराड असेल तर मग देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून आणि हे सरकार सुरू करत असतानाच जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई केली पाहिजे का, असा प्रश्न मी तुमच्यावर सोडते. जास्तीत जास्त व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.